नमस्कार मंडळी, Sonalis Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर बघा, उन्हाळा चालू झालेला आहे आणि उन्हाळ्याची चाहूल लागताच लगेच बाजारामध्ये आंबे यायला सुरुवात होते. तर आंबे आले की लगेच आपल्या घरामध्ये आमरस चपाती तर रोज हमखास असतेच. तर आज आपण आंब्यापासून एकदम फटाफट तयार होणारी थोडीशी हटकी रेसिपी पाहणार आहोत. ती पटकन तयार होते, लहानांपासून सगळे मोठे आवडीने खातील. तर इथं मी रवा घेतलेला आहे, एक वाटी दूध घेतलेला आहे, साखर घेतलेला आहे, आमरस घेतलेला आहे, तूप घेतलेले आहे आणि ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. तर इथं मी जितका रवा घेतलेला आहे ना त्याच्या डबल म्हणजे दुप्पट मी इथं दूध घेतलेलं आहे. तर तुम्ही तुमच्याकडे जास्त दूध नसेल तर थोडंसं दूध थोडंसं पाणी असं वापरलं तरीसुद्धा चालेल किंवा तुम्ही पाणीसुद्धा वापरलं तरीसुद्धा चालेल. तर इथं आपण गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे आणि आता कढईमध्ये घातला मी रवा. जितका रवा घेतला ना त्याच्या दुप्पट आपण पाणी दूध हे घ्यायचं आहे. तर हे दूध घेतलेलं आहे ना ते दूध आपण एका पातेल्यामध्ये ओतलेलं आहे आणि दूधसुद्धा एका पातेल्यामध्ये एका गॅसवरती उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. इथं आपण रवा कढईमध्ये ओतला आणि रवा एक 5 मिनिटं तरी मस्त असा फुलेपर्यंत असाच भाजायचा आहे. यामध्ये मी तूप वगैरे लगेच घालणार नाही, तर एक 5 मिनिटं ह्याला व्यवस्थित भाजून घेतलं कोरडाच आणि नंतर वरून आता याला आपण व्यवस्थित असं तूप घालूया. तर लागेल तसं तूप आपण इथं यूज करणार आहोत, तुपाचं काही प्रमाण वगैरे नाहीये. तर आपण इथं साधारण 3 ते 4 माणसासाठी इतक्या रव्यामध्ये हा पदार्थ तयार होतो. तर मीडियम हीटवरती लालसर होईपर्यंत मस्त असा रवा भाजून घ्यायचा आहे. बघा, मस्त असा फुलतो रवा, तर व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. तर रवा चांगला भाजलेला आहे आणि आपण उकळलेलं जे दूध आहे ते दूध या रव्यामध्ये ओतलेलं आहे. फक्त तो व्हिडिओ जो आहे तो माझा थोडासा स्किप झालेला आहे माझ्याकडून. आपण ज्यावेळेस दूध उकळून रव्यामध्ये ओततो ना तो व्हिडिओ स्किप झालेला आहे. उकळतच दूध आपण या भाजलेल्या रव्यामध्ये ओतायचं आहे. ज्या पद्धतीने आपण शिरा बनवतो ना तसंच अगोदर केलेलं आहे आणि आता घेतलेला आमरस आहे तो या रव्यामध्ये ओतलेला आहे. म्हणजेच आपण या आमरसाचा शिरा मस्त असा बनवत आहे. तर तुम्ही प्रसादाचा शिरा कसा बनवायचा जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्हाला लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथे जाऊन नक्की चेक करा. या अगोदर मी परफेक्ट प्रमाणामध्ये प्रसादाचा शिरा कसा बनवायचा दाखवलेला आहे. तर बघा, इथं आपण आमरस घालून मस्त असा रवा हलवून घेतलेला आहे आणि याला झाकण ठेवून एक 5 मिनिटं व्यवस्थित असं वाफवून घ्यायचं आहे. तर बघा, 5 मिनिटांनी बघा मस्त असा आपला शिरा जो आहे तो फुललेला आहे. तर इथं आपला अजून शिरा तयार झालेला नाही. आपण यामध्ये आमरस घातलेला आहे आणि आमरस घालून व्यवस्थित असं याला हलवून घेतलेला आहे. तर बघा, इथं आपला रवा जो आहे तो मस्त फुललेला आहे. आता यामध्ये घालायची आहे चवीनुसार साखर.
तर बघा, आपण अगोदर उकळतं दूध या रव्यामध्ये घातलं. रवा कढईमधनं बाहेर काढायचं नाही, गॅस मिडियम ठेवायचा, उकळतं दूध त्यामध्ये घालायचं. नंतर दूध व्यवस्थित ऑब्झर्व करून घेतलं ना रव्याने, नंतर त्यामध्ये हा आमरस घालायचा. तर मी आवडीनुसार इथं साखर घातलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये ॲड करायचं आहे. साखर घातल्यानंतर थोडासा आपला जो शिरा आहे तो थोडासा पातळ होतो. आणखी एक 2 ते 3 मिनटं याला झाकण ठेवून दिलं ना तर आपला शिरा जो आहे तो मस्त असा तयार होतो. बघा, उन्हाळ्यामध्ये अगदी फटाफट तयार होणारा इथं आमरसाचा शिरा तयार झालेला आहे. आता यामध्ये घालायचे आहेत आपण ड्रायफ्रूट्स. तर वरून 1 चमचा तूप घातलेला आहे मी यामध्ये. अशामुळे काय होतं की आपल्या शिरेला जी आहे तर मस्त अशी चकाकी येते, मस्त दिसायला खूप छान दिसतो, कलरसुद्धा अगदी भन्नाट आलेला आहे. आणि आता यामध्ये घालायचे आहे वेलची पूड. बघा, वेलची पूड घातली, नंतर थोडेसे बेदाणे घातले मी यामध्ये कट करून. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये ॲड करायचे आहेत. बघा, आणि कट करून घेतलेले ड्रायफ्रूट्स मी यामध्ये घातलेले आहेत. व्यवस्थित असं हलवून घेऊया. हा शिरा बनवत असताना खूप काही वेळ लागत नाही, फटाफट तयार होतो. उन्हाळ्यामध्ये आपल्या घरामध्ये पटकन असा आमरस अवेलेबल असतोच. आपण रोजच्या जेवणासाठी आपण आमरस बनवतो. आंबे हे उन्हाळ्यामध्ये आपल्या घरामध्ये अवेलेबल असतात. तर कुठलाही प्रसाद असू दे किंवा मुलांसाठी सकाळच्या नाश्त्याला तुम्ही अशा पद्धतीनं आमरसाचा शिरा नक्की करू शकता. शिरा आपला तयार झालेला आहे. आपण एका बाउलमध्ये काढून घेतला आणि वरून थोडेसे ड्रायफ्रूट्स पसरवून घ्यायचे आहेत. बघा, मस्त असं ड्रायफ्रूट्स गार्निशिंग करते. फटाफट असा आपला आमरसाचा शिरा तयार झालेला आहे. रेसिपी एकदम साधी आणि सोपी आहे आणि पटकन होणारी आहे. पाहुणे आल्यावर असू देत किंवा आपल्यालाही काहीतरी असं गोडाधोडाचं खायचं असेल तर पटकन तयार होणारा असा हा मस्त शिरा आहे. कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवर नवीन आहात ना, व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. आणि हो, Sonalis Kitchenच्या फेसबुक पेजला सुद्धा नक्की फॉलो करा. प्रसादाचा शिरा परफेक्ट प्रमाणात कसा बनवायचा त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तिथे जाऊन नक्की चेक करा. आणखी सुद्धा भरपूर अशा उन्हाळी रेसिपी आहेत, त्यासाठी तुम्ही चॅनेलवर नवीन आहात तर चॅनेल सबस्क्राईब जरूर करा. तर चला मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका इन्स्टंट आणि हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खावा आणि मजेत राहावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.